हो, सर्वजण आले. ए सुद्धा नाशी येल्या आमच्या सुना म्हणले मग आवरी आवरी आपला काना कुटवटी शूत धिंगाणा. यशोदा मैया म्हणले हा गावाती ठीक राहत नाही, रस्त्यावर जातो गवळणींचा माठ फोडतो, खोडे येतात. मग माझ्या कृष्णाला यशोदा मैयानं काय दिलं?
गाईच्या
गाई चारायला गेला. तुम्ही गाई घेऊन सारे गोपाळ रानात या. सर्व निघाले माय बाप. गाई चारता चारता सर्व गोपाळ आले. म्हणे ए कृष्णा, म्हणले काय लई भूक लागली रे, तू ना माये का मी पोहे आणि लाडू खायला नाही शे रे, आम्हाला भूक लागली. भगवान परमात्मा म्हणतायत भूक लागली ना, म्हणती आणा शिदोऱ्या. त्या सर्व शिदोऱ्या होत्या. त्या गोपाळांकडे कोणत्या शिदोऱ्या होत्या मायबाप? आपण लाही आणले, मुरमुरे आणले, दही आणले, ताक आणलं, साखर आणले, पण सर्व गोपाळांच्या शिदोऱ्या होत्या त्या म्हणजे आपल्या भाषेमध्ये नार्या. नारी नारी आणि वारीनं कीर्तन सारखं राहत. जेवण कीर्तन सप्ताह महाराज, नारीनं कीर्तन वारी महाराज. सर्व एकत्र केल्या भगवान परमात्म्याने तो झाला काला. भगवान परमात्म्याने काला केला. म्हणून तुम्ही रात्रीपासून सर्वांनी काला करून ठेवलेला आहे. टाळ्या वाजवा माझ्या महिला मंडळींसाठी, तरुण मित्रमंडळांसाठी. रात्रभर पुऱ्या टाकल्या महिला मंडळांनी, काला तयार करून दिला. आमचे गौतमगिरी बाबांचे तरुण मित्रमंडळ, कोणी कांदे कापले, कोणी पाणी भरलं. ही किमया महाराज. एक सांगू का, तुम्ही या सप्त्यामध्ये जे जे कार्य केलेले ऐका, या सप्त्यामध्ये जसं जसं कार्य केलेलं आहे, तुम्ही साधा एवढसा खडा जरी उचलून बाजूला फेकला असेल तरी माझा गौतमगिरी बाबा तुमचं कल्याण करेन, कल्याण.
साक्षात आहे मायबाप. कुठं? तिथं, तिथं जा, साक्षात आहे. काय साक्षात? एकदा अनुभव तर घेऊन बघा. आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभव घ्या, मग कळेल तुम्हाला. आज सर्वीकडे मायबाप धर्मनाथ बीजचा सोहळा किती आनंदानं पार पडतो. पण एक सांगू का, सर्वजण नवनाथांचा सोहळा धर्मबीज साजरे करतायत, पण खरा सोहळा जर असेल फक्त माझा गौतमगिरी बाबांचा वारमध्ये वार. प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जीव, प्रत्येक समाज या मंडपात येऊन मायबापू तो काला घेतोय. का? माझा गौतमगिरी बाबा काला तुम्हाला देणार आहे, प्रसाद तुम्हाला देणार आहे. तसा भगवान परमात्म्याने सर्व काला एकत्र केला. कोणाची खिचडी, कोणाची लाही, कोणाचे लाडू, कोणाची बर्फी, कोणाचा चिवडा, कोणाची पापडी, कोणाची भाकर, कोणाची पोळी, सर्व एकत्र केला, तो झाला काला. हा काला वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे. जर वैकुंठात काला राहिला असता तर स्वर्गीची अमर इच्छिताची देवा इच्छाच केली नसती. अहो काल्याची आमिषे देव जडी झाले मासे. देवतांना मास होता आली पण माणसं होता आली. म्हणून तुम्ही माणसं व्हा आणि वारकरी व्हा. किती भाग्यवान आहेत की करोनाच्या कालखंडामध्ये तुम्ही वाचले. पाहिले ना ज्यांनी मूर्तीदान दिली, गोरख भाऊ स्वतः दासकीनं मायबापू काय झालं ते देवालाच माहीत किंवा त्यांचं नशीब. कित्येक लोक गेलं, पाहिले ना तुम्ही? पाहिलं नाही? किती किती परिस्थिती अशी होती. विचार करा, सर्व समाज जागच्या जागी थांबला मायबापू, जागच्या जागी. पण काहीतरी तुम्ही पुण्य केलेले आहे, गौतमगिरी बाबांची भक्ती केलेली आहे, म्हणून गौतमगिरी बाबानं 9व्या सप्त्यामध्ये तुम्हाला या मंडपात बसवलेलं आहे. ही कृपा आहे. म्हणून असं नाही की तुमच्याकडून आम्ही 10,000 रुपये मागतोय, आमच्यासाठी नाही, आम्हाला काय करायचं. असे लोक आहेत, कार्यकर्ता मंडळींना विचारा की 5-5 10-10 लाख रुपये एकटा देऊ शकतो, पण गौतमगिरी बाबांचे कार्यकर्ता म्हणतायत तुम्ही एकटा देऊ शकतात मान्य आहे, पण आमच्या सर्व भाविक भक्तांचा सप्ताह आहे. कोणी 5 रुपये दिला तोही महत्वाचा आहे, कोणी 5 लाख रुपये दिले तोही महत्वाचा आहे. म्हणून एवढा आनंद आहे माझ्या. जर वैयक्तिक सप्ताह केला करू शकतात, लोकांकडे पैसा आहे, अरे मी सुद्धा करू शकतो तुमच्या गावात सप्ताह, पण वैयक्तिक जर सप्ताह केला हा समाज एकत्र येणार नाही, हा भाव राहणार नाही, आणि भाव राहणार नाही तर भक्ती करणार नाही. बाबाजींचा चेहरा बघा आज वाटतंय का बाबाजींना इथून जायचं? पण घेतली ना प्रतिज्ञा, संकल्प घेतलाय कावड यात्रा पूर्ण करायची. बाबाजींचं मन रमलं. आम्ही रात्री पाहिलं, कित्येक वेळ बाबाजी त्या ठिकाणी बसले, चर्चा झाली. का जिथं आहे तिथंच बसतात. एक सांगू, साधु किसी के घर जाते नहीं और साधु आंगन में आ गया तो समझ लेना अपना भाग्य खुल गया. जहां साधु संत आते हैं वहां अमंगल का मंगल हो जाता है और जहां इंसान जाते हैं वहां मंगल का अमंगल कर डालते हैं. साधू आल्यानंतर अमंगलाचं मंगल होऊन जातं आणि माणसं मंगल मा मंगल कर टाकतात. चांगलं लगीनचे मंगल एकाने पण तटे फरदड मारीसन बँडवाला टिमकी फोट टाकी वहिनी लढाई. म्हणून साधू आवत कठीण है, जैसे पेड़ पे खजूर, मिले तो अमृत गिरे तो चकनाचूर. घ्या माय बापू साधूचं दर्शन. नाथ बाबा चालून आलेले गौतमगिरी बाबांना भेटायला. गौतमगिरी बाबा नाही गेले, बाबा म्हणले इथे या तुम्ही, या तुम्ही. आले की नाही? म्हणून ज्यावेळेस बाबांची कावड इथून जाईल, ऐका मी सांगतो तुम्हाला सर्वांना एक विनंती, ज्यावेळेस बाबा इथून कावड घेऊन जातील, कारण की त्यांचं कार्य आता पूर्ण झालं, तुम्ही करोड रुपये जरी त्यांना मोजले, सोन्याचा पलंग केला तरी नाथ थांबणार नाही. का? त्यांचं कार्य झालं, आता तुम्हाला त्यांची सेवा करायची. म्हणून ज्यावेळेस कावड जाईल, ऐका सर्वांना एक विनंती, पायघडी टाकायची. पायघडी करते ना तुम्हाला, एक तर खाली वस्त्र टाका, श्वेत वस्त्र, नाहीतर फुलं तरी टाका. का नाथ चालून आलेले आहेत, नाथांच्या पायाला तुमच्या गावातून जाताना त्रास नको व्हायला पाहिजे, जीवनात दुःख दारिद्र्य येणार नाही. अरे आरती करा, पंच आरती घ्या, लोटांगण घाला. का? कारण की पुन्हा येतील न येतील. बोलवलं गौतमगिरी बाबांनी, आता पुढच्या दिशेला जायचंय, कोण्यातरी गावाला दर्शन द्यायचंय, कोणत्या तरी तीर्थावर जायचंय, परिक्रमा पूर्ण करायची आहे. मायबाप हो, साधं पंढरपूर गेलो आपण तरी सर्व इकडे नियोजन करून जातो, पण परिक्रमा करण्यासाठी सर्व सोडावं लागतं. पहिला त्याग अन्नाचा, दुसरा त्याग सोयीचा, तिसरा त्याग मायबाप हो चांगली व्यवस्थेचा, चौथा त्याग घर परिवाराचा, पाचवा त्याग समाजाचा आणि सातवा त्याग देवाला भेटण्यासाठी सर्व इच्छांवर तीळ अंजली सोना.
अशी परिक्रमा तुमच्या गावात आलेली आहे. दर्शन घ्या. फार भाग्यवान माणसं आहेत मायबापो तुम्ही. मी तर म्हणतो ना, काहीतरी तुमच्या वारच्या परिवाराने काहीतरी फार पुण्य केली असेल, खरं काहीतरी पुण्य केली असेल म्हणून नाथ चालून आले. कुठं जाता का हो? आमनासारखा महाराज कोणा बिगर त्यांच्या पी पण नाही, म्हणून तर शबरीना म्हणावं लागलं, राम आएंगे आएंगे राम आएंगे. तसं तुमच्याकडे नाथ आए हैं, नाथ आए हैं, नाथ आए हैं, नाथ आए हैं. ए वार का है भाग खुल जाएगा, नाथ आए हैं. वार का है नाग खुल जाएगा, नाथ आए हैं. नाथ आएंगे तो अलख लगाऊंगा, नमो नमो आदेश गाऊंगा. अरे रंगोली लगा के नाचा जाऊंगा, नाथ आए हैं. नमो आदेश अलख निरंजन. जय हो गौतम गिरी बाबा. नाथ आएंगे तो रंगोली लगाऊंगी, गौतम गिरी बाबा के मंदिर में जाऊंगी. नमो आदेश आदेश गाऊंगी, नाथ आए हैं. सर्वांनी नाथांसाठी टाळी वाजवा. नमो आदेश अलख निरंजन. हे मेरे गौतमगिरी बाबा, हे नवनाथ बाबा, या गावातली सर्व पीडा पीडा जाऊ दे, मंगल मंगल होऊ दे मेरे नाथ बाबा. नाथ आएंगे तो फूलों से सजाऊंगी, अपने हाथों से दिया जलाऊंगी. गौतम गिरी बाबा की आरती गाऊंगी, नाथ आए हैं. कोणा कोणाला वाटतं आमच्या घरी गौतम बाबा यायला पाहिजे, नाथ बाबा यायला पाहिजे, वरती हात करून टाळी वाजवा त्यांनी. ज्याला वाटतं ना नाथ बाबा यायला पाहिजे. नमो आदेश अलख निरंजन. ओम नमो आदेश अलख निरंजन मैं तो गाऊंगी. नमो नमो आदेश धाऊंगी. मैं तो अलख निरंजन गाऊंगी, नाथ आए हैं. अलख निरंजन नमो आदेश. म्हणून बाबा ज्यावेळेस जातील ना, हे कोणी नाही सांगितलं बरं का, पण सांगून देतोय माझं गाव आहे म्हणून. नहीं, साधु किसी के घर जाते नहीं, किसी रास्ते पे रुकते नहीं. रुक गया तो समझ लेना भाग खुल गया, चले गया तो समझ लेना हमारा दुर्भाग्य दर्शन नहीं हुआ. सर्वांनी यायचं, जसं जमेल तसं स्वागत करा. मनात म्हणा, नाथ बाबा पुन्हा या बर का, पुन्हा या बर का. बघा तुमचं किती कल्याण होतं 1.25 महिन्यात. अरे फुलांचा वर्षाव करा, नाही जमलं तर हात ठेवा खाली, हात ठेवा. कथा ऐकली ना तुम्ही, नाथांना नुसतं दर्शन घेतलं तर कल्याण झालं. अरे नाथांचे पाय तुमच्या हातावर जर आले तर तुमचं किती भाग्य खुलेल एवढं ध्यानात घ्या. आणि कावड असताना जर समजून घ्या, एखाद्या वेळेस तुमच्या डोक्यावर हात आलाच, समजून घ्यायचं तुमच्या 7 जन्मपर्यंत कल्याण झालं. अरे देव सुद्धा नमतो नाथांसमोर. देव देव देव, आपण कोठे बालदेव बसणार आहे.
म्हणून देवानं मायबाप तो काला घेतला, म्हणून गौतमगिरी बाबांना नाथांना आणलं का तुम्हाला दर्शन घेण्यासाठी. तसं देवानं काला घेतला आणि सर्वांना दिला. तो वैकुंठात नाही, तो द्वारकेत नाही, तो वृंदावनात नाही, तो फक्त वाळवंटात आहे. तो फक्त गौतमगिरी बाबांच्या या परिसरामध्ये, या कॉलनीमध्ये, या नगरामध्ये, या गल्लीमध्ये, या जागेमध्ये गौतमगिरी बाबाच्या सप्त्यात काला म्हणून आहे. म्हणून हा प्रसाद घ्या. आणि यंदाचं फार भाग्य आहे महाराज तुमचं. रात्री दादा बोलून गेले ना ते 9-9चा आकडा, म्हणून मी बोललो नाही आकडा. मी कालान कीर्तन सांगितलं तर 8 ना आकडा शुभरास म्हणतो, देव 8 वर्षाच्या रूपाने प्रकट झाले. एकनी आकडाच लाई दिला आणि लागीच घ्या तो एवढा मोठा फुलार पावशेर पेढा मनांगी. लोक म्हणे महाराज अहो मक्खी चुसी यानं कधी कोणाला घास खाल्ला नाही आणि तुमने डाय पावशेर पेढा माळा म्हणते इचारी तर देखू कायशी. त्याने माळा टाकली, पेढा हातात दिला, माझ्या जवळ आला. म्हणे मावा म्हणता काय सकाळी कालान कीर्तन मग 8 ना आकडा सांगा होता. हा ते सकाळी उठी येलची मी तुमनाकडे कोणता आकडा यावाय म्हणतो मी आकडावाला बाबा आहे का रे? विचारा, चांगलं विचारा. म्हणून 9 वर्षे 9 नवनाथ आलेले आहेत, कावड आलेली आहे, नवीन मंदिर आहे. म्हणून या वर्षी बघूया कोण असा भाग्यवान आहे, कोणाच्या नशीब आहे की माझा गौतमगिरी बाबा कृष्ण रूपाच्या रूपाना, नारळाच्या रूपाना त्याच्या घरी जातो. न जाणो कोण भाग्यवान आहे, टाळी वाजवा त्यांच्यासाठी. कोणीतरी भाग्यवान असेल. आणि मी जेव्हा जेव्हापासून मायबापो या नारळाचा निलाव केलेला आहे, देवाचा निलाव होत नाही पण आपण सप्त्यासाठी करतोय. ज्यांनी ज्यांनी नारळ घेतलेले त्यांना जाऊन विचारा, माझ्यापेक्षा जाऊन विचारा. या वर्षी नवरात्रामध्ये वडजीला माझं मोठं भागवत होतं, वाकवडजी भडगाव तालुक्यात. त्या ठिकाणी मायबाप एका माणसानं हंडी घेतली, जाऊन बघा 10 वर्षापासून मायबापू त्याचे केस कोणी घेत नव्हतं, अडथळा होता, केशी स्वाल झाली. आणि 12 वर्षापासून त्याचं मुलाचं लग्न झालेलं होतं. सर्व डॉक्टरांनी हात टेकले होते. त्यानं जिद्दीनं अंडी घेतली, 1,86,000. नाव सांगा मी वाकवडजी, कोणले बी विचारा, एकलं नाव नाही फोन नंबर नाही, चॅलेंज समाजाले. जा, ते गावी तुमच्यासारखंच मोठं आहे, 18 पगड जातीत, सर्व पगडच्या जातीत तिथं सर्वच समाज आहे. नुसतं दुपारी भागवत होतं तरी 2-2 2.5-2.5 हजार पब्लिक बसायची. रात्री कीर्तनात 3-4 हजार पब्लिक बसायची. येऊन बघा तुम्ही, मोठंच गाव आहे ते भडगाव तालुक्यातलं वडजी, याला वाकवडजी म्हणतात. कोणा नातेवाईक होतील तर फोन लाई देखा.
तुम्हाला शेतस जाऊ द्या ना, काय म्हणतील या याचा गोळ करले तर जणू. म्हणून ज्याले पटी त्यांनी फोन लाव. 1,86,000 मध्ये अंडी घेतली. जाऊन बघा माय बापू त्याच्या घरी काय फायदा झाला. तुम्ही परस्पर कोणालाही विचारा. माटकुट बोराडे कोणा नातेवाईक शेतस का? माटकुट बोराडे शादा तालुका मा बोराडा मा कुकावल कोटली तिकडे ते जयनगर कोंडावळ या परिसरात बोराडे म्हणून गाव आहे. त्या बोराड्याला विचारून बघा, जातीचा भिल्ल समाजाचा माणूस दारू विकणारा, तो ने महाराज माझ्या कामाला अडथळा येतोय, पण मी भिल्ल समाजाचा माणूस आहे आणि दारू विकतो, मी घेतली तर चालेल का? अरे म्हटलं सज्जन कसंही मऊ शिकायचा, फक्त मन पवित्र पाहिजे. बाकीच ना लोकेस ना चेहरा चांगला राहत पण मन कपटी राहत. समजे ना तुम्हाला का बोले देऊ? एवढा मोठा बुक्का लावतस, <laughs> माया गया बरी राहतस आणि दल्ला दल्लीचे गाया देतस, काय काम ना त्या माडा टाकेल का आमना माड करीत ना कसा बाकी जणी आसू ना कळलं का? म्हणजे बाकी लोक वरून राम दिसतात पण मन नाही रावण राहत. फक्त मन शुद्ध पाहिजे. त्याला म्हटलं तुझं मन आहे ना घे, तू शबरी मातेतला वंशातला आहे, एकलव्याच्या वंशातला आहे. महाराज त्यानं जिद्दीनं अंडी घेतली. दारू विकणाऱ्या माणसानं, बोराड्याला भिल्ल समाजाच्या माणसानं नाव सहित सांगतोय, फोन लावा परस्पर कोण लेबी कोण लेबी. महाराज 99,000 मध्ये अंडी घेतली त्यानं. किती? 99,000 मध्ये. एक सांगू का, तटे कुणबीसनी जिराई टाकी होती, पण जाऊन बघा महाराज त्याच्या घरी दारू विकणाराचा माणूस आणि 86,000 मध्ये अंडी घेतली तर त्याच्या घरी JCB पण आलं. आणि जाऊन बघा त्याचा प्लाट केवढा बांधला गेला आणि मुलाला नोकरी सुद्धा लागली. जाऊन बघा. हे मी नाही, मी चॅलेंज घेतोय, मी असं खोटं थोडी बोलतोय का? नाव सांगितलं मी तुम्हाला, गावाचं नाव सांगितलं, मग गाव कोणी कोणी कथन कथा विचारशात का नाही? असे असंख्य गाव आहेत, तुम्ही जाऊन बघा. पहा भोंडलला विचार, कुठेही विचारा मला, जिथं जिथं माझा सप्ताह आहे. 46 सप्ते करतो मी वर्षातले. किती? 46. 46 मनी उभा करेल सप्ताह, आणि बाकी मनास नाही कैली जात मना पाहिजे. पण हासो पापी पेट का सवाल है उसका भी. म्हणून इथं जिरवायची नाही, इथं हंडी घ्यायची, जिरवायची नाही एकमेकांची. ज्यांना घ्यायची असेल त्यांनी प्रसन्न अंतकरणाने नाव बोलायचं, कारण की या वर्षाची हंडी म्हणजे 9वा वर्षाची आहे, नवीनच होईल. मात्र हंडीचे पैसे दिल्याशिवाय राहू नका, एवढी विनंती. नाहीतर लिहिली आनंद गायब होई जावानं, फिराय फिराय देवानं, तसं नको. बरोबर आहे का नाही? या कार्यकर्ता मंडळींना काम नाही का बरं सांगा तुम्ही? महाराज सप्ताह होण्याच्या अगोदर एक महिन्यापासून सर्व घराला महाराज दूर सरकवतात, कामाला दूर सरकवतात. एक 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 रुपया कमी नाही लोकांचा. जो 1 रुपया देस तो झोप लागू देत नाही, 500 वाला <laughs> बोलाशिवाय राहत नाही, दणका देवाशिवाय राहत नाही. हा लिहायला पाहिजे हिसाब सुद्धा, गावगाराळाचा पैसा आहे.
पण किती किती टेन्शन आहे, विचार करा. आपल्या घरामध्ये नुसता साखरपुडा करा साखरपुडा तरी आप इथला बंद जात. 7 दिन पर्यंत या महाराजांची व्यवस्था, कलाकारांची व्यवस्था, देणं घेण्याची व्यवस्था, प्रत्येक वस्तू आणून ठेवणे कमी आहे का महाराज? सर्वांपेक्षा बरं का, सर्वच जण कार्यकर्ता सर्व काम करतायत, पण सर्वांपेक्षा एक टाळी जोरानं वाजवा मग सांगतो तुम्हाला. सर्वांपेक्षा मी ज्यांना भाऊ म्हणतो, आपलं ज्यांच्या घरी राहतो त्यांचं नाव काय? महेंद्र पवार ना? हो, महेंद्र पवार बर का. सर्व घर मोकळं आमच्यासाठी. आम्ही भितला बारी राहत, एकनी गरम चहा पाणी माग का दुध लय कॉफी या, त्या चहा या, दूध लया, पण सर्व घरचा परिवार महाराज नुसतं तुम्ही उंबरठा ओढाला तेवढ्यात हातात पाणी येत. ही साधूची सेवा केलेली आहे, स्तुती म्हणून नाही आहे, जे आहे ते बरोबर आहे की नाही? जे आहे ते. मायबाप जेव्हा आम्ही 4-5 वर्षापासून 8 वर्षापासून मी येतोय तेव्हापासून पाहतोय मी, असा एक दिवस सुद्धा कंटाळा नाही हो. एक सांगू, महेंद्र पवार ना, महेंद्र पवार जेवढे महत्वाचे आहेत तेवढ्यापेक्षा त्यांच्या घरच्या महिला महत्वाच्या. जर महिलांनी नाकतोंड पिळवलं असतं तर महेंद्र दादाने सुद्धा चॅलेंज घेतलं नसतं आपल्या घरी उद्या साधू संतांना. विचार करा काय होती त्यांची परिस्थिती, सर्वांना ज्ञात आहे. माझ्यापेक्षा तुम्ही गावात राहणारे मंडळी, काय होती परिस्थिती? दुसऱ्याच्या घरी कामाला जायचं, शिळी भाकर खाऊन दिवस काढलेलं, ती माय रात्री रडली. मी बोललो ना, म्हणतो म्हणे माय अहो चुला पेटायला राहिली तू सकाळ, म्हणे भाऊ बटाचे पाणी गरम करणं पडेल ना, बटा जणी अंग होती. तेव्हा ती मायच्या डोळ्यात अश्रू आले, म्हणे महाराज खरं नीतीची कमाई ही बरकत देते आणि अनीतीची कमाई ही दुःख देते. आम्ही शिड्या भाकरी सुद्धा खाल्लेल्या आहेत, म्हणे मी पदरा आड भाकर आणायची, माझ्या लेकरांना द्यायची. आणि आज हे वैभव माझ्या डोळ्यासमोर, माझी सून ही सून नाही, माझी लेक नाही, माझी लक्ष्मी आहे, माझे नातू, माझे मुलं, हा माझा परिवार आहे ना. म्हणले मला कुठं जायची गरज नाही, हेच माझं पंढरपूर नाही, हेच माझं वृंदावन आहे. सर्व कार्यकर्ता मंडळींच्या घरची परिस्थिती बघा, काही VIP कोण नाही आहे, मी कोणाचं नाव वैयक्तिक घेत नाही. सर्वांची परिस्थिती बघा, सर्वांना काम आहे, तुमच्यापेक्षा जास्त काम आहे. अहो दूर नका जाऊ, गंगाराम भाऊंचं बघा, स्तुती म्हणून नाही, मला कोणी बोललं नाही पण मी सांगतो. मी कार्यक्रम झाल्यानंतर तिकडे गेलो महाराज, डोळ्यात अश्रू आले, सुतगिरणी बंद पडली, घर पडलं, पण कार्य सोडलं का? देव दुःख देतो, परीक्षा घेतो. यांची परिस्थिती बघा, काही VIP आहेत का? टेलरची बघा VIP आहेत का? हो आमना जवायना मेडिकल चालाय ना, बरं आहे.
पण प्रत्येकाची परी आवाज दूर नका जाऊ. सरकारी नोकरी वाघदादांना पोलीस डिपार्टमेंट मध्ये, पण जेव्हाही कार्य निघालं ड्युटीला मला सुट्टी देते, पण पुढे येते. कशासाठी? त्यांच्यासाठी. बरं हे मंदिर बांधलं, त्यांना कुठं खुल्या मिळाल्या का तिथं? का 10-10 लाख रुपये मिळाले? विचार करा, पायाला भिंगरी पडली तोपर्यंत फिरले. अख्ख्या महाराष्ट्राला लाजवीन असं गौतमगिरी बाबांचं मंदिर तयार करून दिलं. त्यांना काही आशा नाही समाजाकडून, काही नाही की समाजाने आम्हाला रोज रोज शिरा खाऊ घालायला पाहिजे, समाजाने आमचा सत्कार करायला पाहिजे, नाही. त्यांना फक्त एकच आशा आहे, समाजानं फक्त आम्हाला चांगलं बोलायला पाहिजे, चांगलं कार्य केलं तरी खुश आहेत मायबाप ते. मी तर म्हणतो ना, गौतमगिरी बाबा त्यांना उदंड आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, हा आशीर्वाद त्यांना द्या मायबाप. कारण की ते जर राहिले नसते, हा एवढं मंदिर, मंदिर कोणी बांधतात, बांधत नाही अशी गोष्ट नाहीये, पण जरा मंदिरात जाऊन या, बाहेर निघूस वाटतं का? वाटतं का? अरे एसी नाही पण तरी एसीचा गारवा आहे, कुठंच नाही असं मंदिर. मी फक्त गुजरात मध्ये साईबाबाचं मंदिर पाहिलेलं आहे, फार जुनं आहे ते, असं काचेचं. उद्यामध्ये साईबाबाचं मंदिर, अंबिका मंदिर, पण जुने आहे त्यांना ते, पण यावं बघा तुम्ही. मी तर म्हणतो ना, मरावे परी याच गावी यावे, कृपा करो गौतम गिरी. म्हणून मायबाप अशी साथ द्या. निसर्ग कोपतय, कोपू द्या, पण एक माझ्या घरात 10 लोक आहेत ना, 4 लोक आहेत ना, त्याच्या 3 पटीनं काहीतरी द्या. वर्षातून द्यायचंय, वर्षातून. भाग्यवान आहेत, 2-2 सप्ते होतात, पण वर्षातून एकदा द्यायचे नाही का इकडं, वर्षातून एकदा तिकडं द्यायचे. डॉक्टरांकडे गेले, एवढीच इंजेक्शनची औषध भरतात एवढंच, तरी 250 रुपये. अरे वर्षभर माझा गौतमगिरी बाबा तुम्हाला सुई लागू देत नाही, मग कमीत कमी एका महिन्याचे 250 जरी धरले, 12 महिन्याचे किती झाले? बरं एक महिना ना 200 धरा, 12 महिना ना कितला? 2400, बरोबर. 2400 नका द्या, कमीत कमी 1500 आणि 2100 तरी द्या. का त्यांना 2400 जाऊनही दिले. आणि एक सांगू का, सज्जन का पैसा जाता है संत और फकीर, सज्जन का पैसा जाता है संत और फकीर, दुर्जन का पैसा जाता है डॉक्टर और वकील. म्हणून आपला घर डॉक्टर वकील गौतमगिरी बाबांनी येऊ दिले नाही ना, म्हणून गौतमगिरी बाबाला रामाच्या मंदिराला दान करत चला.